श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ कामटकर वस्ती साकोरी आयोजित रौप्य महोत्सव भक्ती पंढरी साकोरी येथे उत्साहात संपन्न होत असताना महिला कीर्तनकारांचे कीर्तन सेवा आयोजित करून प्रत्येक दिवशी आदर्श कीर्तनकार म्हणून शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. शुक्रवारपासून सुरू झालेला हा हरिनाम यज्ञ पहिल्या दिवशी हरिभक्त परायण सृष्टीताई गायकवाड मलठण, दुसऱ्या दिवसाची सेवा हरिभक्त परायण सुनीताताई कातोरे गजे सांगवी सांगवी कळस, तर तिसऱ्या दिवसाच्या काल्याच्या कीर्तनासाठी हरिभक्त परायण अनिताताई जाधव मांडवे खुर्द यांची कीर्तन सेवा होणार आहे. साकोरी येथील कामटकर वस्ती या ठिकाणी या सप्ताहाचे आयोजन केले जाते. श्री संत सावता महाराज मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात येत असते. या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणात आल्याचं चित्रही यावेळी पाहायला मिळालं. दररोजच्या महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होत असते. दैनंदिन कार्यक्रमामध्ये पहाटे काकडा, सायंकाळी हरिपाठ, त्यानंतर कीर्तन सेवा, महाप्रसाद, जागर अशा भरगच्च कार्यक्रमाचा हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी होत असतो. तीनही दिवसाला महिला कीर्तनकार आणून त्यांना पुरस्काराने सन्मानित करून महिला दिनाला महिला सन्मान राखण्याचा अध्यात्मातील एक वेगळेपण या कामटकर वस्तीवरील या मंडळाने केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश कामटकर यांनी केले. अशा प्रकारे कामटकर वस्ती या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन मोठ्या दिमाखात पार पडताना पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.
कंपता सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. हो, त्या मांजराप्रमाणे अवस्था तुमची आमची झाली, पण बघणारा कोण आहे? चतुरातू शिरोमणी, गुण लावण्याची खाणी. आपला पाप आपण दुसऱ्याच्या माथ्यावर लादू शकत नाही. जसं पाप केलं तुम्हाला आम्हालाच भरावं लागणार आहे. आणि म्हणून
केले कर्म झाले तेची भोग आले, केले कर्म झाले तेची भोग आले,
जय हो. आहा. केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेचे भोगाले,
केले कर्म झाले तेची भोग आले, केले कर्म झाले तेची भोग आले.
केले कर्म झाले तेचे भोगाले, केले कर्म झाले तेचे भोगाले.
उपजले मेले ऐसे गीते, ऐसे गीते.
केले कर्म झाले तेची भोगा आले आणि उपजले मेले ऐसे किती, असे किती जण आले आणि किती जण गेले याला काही अंत आहे का? मग आपण काय जय हो. वा, आता प्रमाण दिलं म्हणून थोडस विश्लेषण करते. आजा मेला पणाजा मेला बापा मसणा गेला, सगळे गेले, त्यांच्या पाठीमागे आपणही जाणार आहात. बघा, आपल्या घरी एखादा पाहुणा जर आला, त्या पाहुण्याला आपण काय सांगतो, ही जी काय सगळी जमीन आहे ना, ही सगळी जमीन कोणाची? महिला मंडळ, पुरुष मंडळ, अगदी माझ्या सगट नका लाजू, बिंदास बोला. कोणाची म्हणतो? माझी म्हणतो. पण त्याच्या अगोदर आपले वडील काय म्हणायचे हो? हे सगळं माझंच आहे. आपले आजोबा काय म्हणायचे? हे सगळं माझंच आहे. पंजोबा काय म्हणायचे? हे सगळं आमचंच आहे. आता आपले मुलं काय म्हणणार? हे सगळं आम्ही कमवलंय. आणि नातवंड काय म्हणणार? जे जे पहिलं काहीच नव्हतं, हे सगळं आम्ही आता कमवलं. लक्षामध्ये आलं का? मालक बदलत चालला, पण जमीन जागा बदलली का? ती नाही बदलणार. ती स्थावर मालमत्ता आहे, ती जागेवरतीच राहिली. आता मालक म्हणजे कोण? तुम्ही, आम्ही लोक या ठिकाणी आलात, पण मालक बनण्याचा प्रयत्न करायचा नाही. आपण सगळेजण या ठिकाणचे पाहुणे आहोत, बरोबर? पाहुणा माणूस कळतो का? तो आपल्या घरी जर आला किती दिवस राहतो? महिला मंडळ दोन चार महिने राहतो का? जरी राहिला आपण त्याला काढून देतो, तो भाग वेगळा आहे. पण पाहुणा आपल्या घरी जर आला त्याचं राहणं किती दिवस असतं?
वस्ती करा वस्ती आला, वस्ती करा वस्ती आला.
प्राप्त काळी उठून गेला, प्राप्त काळी रे उठून गेला, उठून गेला, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.
वसती कर वसती आला आणि प्राप्त काळी उठून गेला. म्हणजे एखादा साधू महात्मा जर आपल्या गावामध्ये आला, आपल्या घरा घरामध्ये जर तो त्या ठिकाणी आला, तो किती.
जन्माचे देहाचे तेने होय सार्थक हाना, तेने होय सार्थक देहाचे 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 तेने होय आ आ आ आ तेने होय तेने होय तेने तेने होय आ आ ते होय तेने होय सार्थक देहाचे.